अहिल्यानगरमध्ये 10 वर्षानंतर वरिष्ठ राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आणि महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही पार पडली. या स्पर्धेत पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ आणि नांदेडच्या शिवराज राक्षे या दोघांमध्ये उपांत्य फेरीत चुरशीची लढत पाहायला मिळाली. एकीकडे यंदाचा मान कोण पटकवणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं असताना दुसरीकडे ह्या स्पर्धेला गालबोट लागल्याचं दिसून आलं. ही लढत अटीतटीची सुरू असताना मोहोळच्या एका डावात शिवराज राक्षे पाठीवर आला आणि पंचांनी त्याला थेट बाद घोषित केलं. या स्पर्धेत पृथ्वीराज मोहोळ हा 67वा महाराष्ट्र केसरी बनला, पण शिवराज राक्षेने पंचांच्या निर्णयाला विरोध केला आणि पंचांच्या निर्णयानंतर आक्रमक झालेल्या शिवराज राक्षेने पंचांची कॉलर पकडून लात मारल्याचं गैरकृत्य केलं. यावेळी दोन्ही मल्लांमध्ये काहीशी झटापट देखील झाल्याचं पाहायला मिळालं. या गोंधळानंतर पोलिसांनी मध्ये हस्तक्षेप केला. या कृत्यानंतर शिवराज राक्षे याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. पण हा प्रकार काही पहिल्यांदा घडलेला नाहीये. या आधी देखील महाराष्ट्र केसरी स्पर्धेत असे प्रकार प्रेक्षकांना पाहायला मिळाले. तेव्हा नेमकी काय झालं होतं पाहूयात. नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. अहिल्यानगरमध्ये झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा अंतिम सामना हा महेंद्र गायकवाड विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ यांच्यामध्ये झाला. उपांत्य फेरीचा सामना हा डबल महाराष्ट्र केसरी असलेल्या नांदेडच्या शिवराज राक्षे याच्या विरोधात पुण्याचे पृथ्वीराज मोहोळ यांच्यामध्ये झाला. प्रेक्षकांचे आणि कुस्तीप्रेमींचे लक्ष लागून असलेली ही लढत अटीतटीची सुरू होती. मोहोळ याने टाकलेल्या डावामध्ये शिवराज हा खाली पडला, मात्र त्याची पाठ पूर्ण टेकलेली नसल्याचं दिसून आलं. मात्र तरी देखील पंचांनी दिलेल्या निकालावर शिवराज राक्षे हा संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं. काल पार पडलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेनंतर या आधी देखील असे काही प्रकार घडले आहेत अशा चर्चा सुरू झाल्या. याआधी 2009 मध्ये सांगवी पिंपरी चिंचवड येथे विकी बनकर आणि सईद चाऊस यांच्यात महाराष्ट्र केसरी स्पर्धेत विकीला विजयी घोषित केल्याने वाद निर्माण झाला होता. त्यानंतर 2017 मध्ये पुण्याच्या मुळशी तालुक्यातला बुगावात या महाराष्ट्र केसरी स्पर्धात पार पडली. यावेळी पुण्याचा अभिजित कटके याच्या विरोधात साताऱ्याचा किरण भगत या दोन्ही मित्रांमध्ये हा पैलवानीचा डाव रंगला. मात्र ह्या स्पर्धेत कटकेला विजयी घोषित केल्याने मोठा वाद निर्माण झाला होता. पंचांनी दिलेला निर्णय हा अमान्य असल्याने त्यावेळी देखील वाद निर्माण झाला. 2023 साली झालेली महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा चर्चेची ठरली होती. 65व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये सिकंदर शेख याचा पैलवान महेंद्र गायकवाड याने उपांत्य सामन्यात पराभव केला होता. शेवटच्या 30 सेकंदात जिंकणारा सिकंदरला पराभवाची धूळ चाखावी लागली आणि महेंद्र गायकवाड याला महाराष्ट्र केसरीचा त्यावेळी मान मिळाला होता.